मी जरी आता मित्र दोस्त असं जरी बोलत असलो तर आम्ही दोघं काय भावांपेक्षा कमी नाही आहे. दोघं एक भाऊ असल्यासारखंच वागलो आजपर्यंत. अहो, संग्रहालयात दाखवायला ठेवावा की मित्र कसा असतो असा मित्र आहे माझा. बायका पुढचं सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून व्रत करतात, झाडाला फेरी मारतात, उपवास करतात. माफ करा, थोडं भावूक होतोय मी, पण सात जन्म काय पुढचं आयुष्यभर पुढचे येणारे प्रत्येक जन्म मला हाच मित्र मिळावा यासाठी मी ते सुद्धा करायला तयार आहे. आयुष्यात माज करावा अशी खूप कमी नाती असतात, तुझं आणि माझं नातं भूषण्या सेम तसं आहे. अरे माज आहे मला माज, भूषण्यासारखा मित्र मला.